ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतम महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बाराव्या अध्यायाचा सोळावा श्लोक बघणार आहोत. श्लोक आहे, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथ सर्वारंभ परित्यागी योमद्भक्तः समे प्रियः. तर इथे भक्ताचे गुण सांगतात भगवान. आपण मागच्या वेळेस पण काही गुण बघितले, इथे पण भगवान सांगतात की तो भक्त मला प्रिय आहे. कोण भक्त मला प्रिय आहे? अनपेक्ष शुचिर्दक्ष. अनपेक्ष म्हणजे कोणतीही अपेक्षा नाही. तुम्ही या जगामध्ये राहा, इतरांना मदत करा, पण कुणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नका. सगळ्या दुःखाचं कारण या अपेक्षा आहे. मी हे केलं तर मला काय मिळेल, मी हे केलं तर मला काय मिळेल, म्हणजे ही जी आपल्या मनामध्ये भावना असते त्यामुळे प्रत्येक कर्म आपण काही ना काही अपेक्षा ठेवूनच करत असतो. कसलीही अपेक्षा नाही. जे करायचं आहे ते करायचं आहे. माझा फायदा होईल की नुकसान होईल हा विचार करायचा नाही. जर ते कार्य चांगलं आहे, इतरांना त्यापासून मदत होत आहे, जरी आपल्याला थोडाफार तोटा झाला, थोडंफार नुकसान झालं तरी हरकत नाही. पण आपण नेहमी कॅल्क्युलेट करू नये, मी जर हे केलं तर मला काय होईल. आता मंदिरामध्ये मी जर पैसे दिले तर त्या बदल्यात भगवान मला काय देतील. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण काय करतो, व्यवहार करतो, व्यापार करतो. त्या अशा प्रकारची जर आपली बुद्धी असेल, प्रत्येक काम करण्यामागे जर आपली काहीतरी अपेक्षा असेल, चांगलं काम असो की आपल्या संसाराचं काम असो, पण जर आपली अपेक्षा असेल, आणि बरेचदा आपली अपेक्षाच असते, आपण कुणाला काही देतो पण त्याच्याकडून पण आपण अपेक्षा ठेवतो की आपण आज देत आहोत, आज आपल्याला काही मिळणार नाही, पण भविष्यामध्ये तो आपल्या कामामध्ये येईल, भविष्यात कधीतरी तो आपल्याला मदत करेल. म्हणजे काही ना काहीतरी अपेक्षा ठेवून आपण करत असतो. कधीकधी आई-वडील पण मुलांकडून खूप अपेक्षा करतात.
की ह्या मुलाला आता मोठं केलं, याला नोकरी लागेल, मग भरपूर पैसा मिळवेल, मग आम्हाला पैसा पाठवेल, म्हातारपणामध्ये आमची काळजी घेईल. म्हणजे कुठे ना कुठे स्वार्थ असतोच. भगवंतच एकमात्र असा आहे की तो कुणाकडूनही कसलीही अपेक्षा करत नाही. तो फक्त त्याला जे करायचं आहे ते कार्य करतो, पण त्याला कसलीच अपेक्षा नसते. आपल्याला त तशा प्रकारे व्हायचं आहे. जर आपल्याला ईश्वराचं दर्शन पाहिजे असेल तर आपण ईश्वरासारखं झालो पाहिजे. तर आपण सगळी कामं करायची, जे काही आपल्या वाट्याला आलेलं असेल ते करायचं, दानधर्म करायचं, सगळं काही करायचं, पण ह्या सगळ्यामागे आपली काहीही अपेक्षा असता कामा नये. मनामध्ये काहीही इच्छा बाळगायची नाही की हे केल्यामुळे असं होईल, ते केल्यामुळे तसं होईल, हे सगळं आपण सोडून दिलं पाहिजे. म्हणजे खऱ्या भक्ताने कधीही अपेक्षा ठेवू नये. काही काही भक्त असतात ते खूप सेवा करतात, कारण महाराजांनी माझ्यावर जास्त प्रेम केलं पाहिजे, मी एक व्ही आय पी भक्त झालो पाहिजे, लोकांनी मला मानलं पाहिजे की अरे ह्या महाराजांच्या किती जवळ आहे, किती सेवा करतो. म्हणजे आपल्या सुप्त मनामध्ये काही ना काही वासना असतातच, त्यामुळे आपण पुढे पुढे मिरवण्याचा प्रयत्न करतो, फोटोमध्ये येण्याचा प्रयत्न करतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो की बघा मी महाराजांच्या किती जवळ आहे. आता बरेचदा लोकं असतात, आम्हाला महाराजांना भेटायचं आहे. अरे बाबा, महाराजांचं वय झालेलं आहे, आता तुम्हाला भेटून काय? त्यांना भेटायचं कशासाठी आहे? महाराजांचे आशीर्वाद न नको नको आहे, महाराजांचं ऐकायसाठी नाही, स्वतःचं ऐकवण्यासाठी की महाराज आपण एकत्र होतो, अमुक झालं तमुक झालं, तुम्ही आमच्या घरी आले होते. आता हे सगळं आपली बढाई मारण्यासाठी त्यांना महाराजांना भेटायचं आहे. त्यांना महाराजांचे उपदेश ऐकून आचरण करायचे नाही आहे. म्हणजे अशा कितीतरी प्रकारच्या अपेक्षा आपल्या मनामध्ये असतात. प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अपेक्षा असतात. आपण विचारतो, महाराज मला ओळखलं का, माझं नाव काय आहे? अरे बाबा, तुझं नाव काय आहे हे लक्षात ठेवण्यासाठी त्यांना वेळ कुठे आहे? तुझ्यासारखे महाराजांचे हजारो भक्त आहे, ते कुणाकुणाचे नाव लक्षात ठेवणार? पण याला वाटते की हा काहीतरी स्पेशल आहे, याचं नाव महाराजांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे हा सगळा खुळेपणा आहे आणि हे सगळं आपण सोडून द्यायला पाहिजे. काहीही पुढे पुढे मिरवायची गरज नाही. सेवा करायची आहे, सेवा करा, उपदेशांचं आचरण करा, पुढे पुढे दाखवण्याचा प्रयत्न करू नका की मी खूप मोठा एक भक्त आहे, कारण मला महाराजांच्या सेवेची संधी मिळालेली आहे, त्यामुळे मी काही एक विशिष्ट आहे. अशा प्रकारचा भाव कधीही आपल्या मनामध्ये येता कामा नये.
म्हणून भगवंत म्हणतात अनपेक्ष शुचिर्दक्ष. शुची म्हणजे पवित्रता, आंतरबाह्य पवित्रता, म्हणजे बाहेरची पण पवित्रता आवश्यक आहे. आपण भक्त आहोत म्हणून काय आपल्याला गबळ्यासारखं राहायचे नाही. आपल्या जीवनामध्ये कुठेतरी स्वच्छता पाहिजेच. पूर्वी आपले साधू लोक गंगा किनारी राहायचे, कारण गंगा किनारी, यमुना किनारी, गोदावरी किनारी भरपूर पाणी मिळायचं. दररोज दोन तीन वेळा स्नान करायचे, कपडे धुवायचे. ते गलिच्छ राहत नव्हते. घाणेरडं राहणं, गलिच्छ राहणं ते तमोगुणाचं लक्षण आहे, ते काही भक्तीचं लक्षण नाही. हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. काही काही लोक इतके गलिच्छ राहतात आणि त्यांना वाटते की या गलिच्छ राहण्यामध्येच आपण खूप मोठं भक्त आहोत. तर भक्तानं नीट नेटकेपणा बाळगला पाहिजे. म्हणजे मी भक्त आहे म्हणजे मी कसाही राहू शकतो असं चालत नाही. स्वच्छतेला खूप महत्त्व आहे. Cleanliness is next to godliness. म्हणजे स्वच्छता भगवंताला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप आवश्यक आहे. ज्या ठिकाणी आपण ध्यान करतो, ज्या ठिकाणी साधना करतो, ती जागा स्वच्छ पाहिजे, तिथे फुलं लावले पाहिजे, अगरबत्ती लावली पाहिजे, वातावरण आपण ते शुद्ध केलं पाहिजे. लोक मंदिरामध्ये ध्यान का करतात? कारण मंदिरामध्ये ती स्वच्छता असते, आध्यात्मिक वातावरण असते, त्यामुळे मंदिरामध्ये लगेच आपलं मन एकाग्र होतं. तेव्हा ही स्वच्छता बाहेरची आणि आपल्या मनामधली पण स्वच्छता आवश्यकता आहे. कारण बाहेरून आपण कितीही चांगलं दिसलो, आपण कितीही स्वच्छता बाळगली, आपण दहा वेळा स्नान केलं, पण मनामधले विकार जर तसेच असेल तर त्या बाहेरच्या स्वच्छतेला काहीही महत्त्व नाही. आपलं मन पण तेवढंच पवित्र पाहिजे, आपलं मन पण तेवढंच शुद्ध पाहिजे. म्हणून आंतरिक आणि बाह्य दोन्ही प्रकारच्या पवित्रता आवश्यक आहे. नुसतं शुची म्हणजे बाहेरची नाही, तर आंतरिक प्युरिफिकेशन. आपलं मन पवित्र झालं पाहिजे, मनामधले विकार निघून गेले पाहिजे, आपला इतरांशी व्यवहार सौम्य पाहिजे, आपण मधुरभाषी झालो पाहिजे, आपल्या मनामधले काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर कमी झाले पाहिजे, विकार कमी झाले पाहिजे. आता हे विकार जर कमी होत नसेल आणि बाहेरून तुम्ही खूप देखावा केला, त्या देखाव्याला लोकं भुलतील, पण तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही जोपर्यंत आंतरिक पवित्रता होत नाही. भगवंताला प्राप्त करून घ्यायचं असेल तर मनाची पवित्रता ही पहिली कंडिशन आहे. Blessed are pure in heart, they shall see God.
जीसस क्राईस्ट म्हणतात की ज्यांची मनं पवित्र आहे तेच भगवंताला बघू शकतात. आता आपण एवढ्या साधना कशासाठी करतो, भगवंताचं नाव कशासाठी घेतो, भगवंताचं काम कशासाठी करतो? आपलं मन पवित्र व्हावं म्हणून. अपवित्र मनाद्वारे भगवंताला कधीही बघता येत नाही. मन पवित्र झाल्याशिवाय भगवंत दर्शन देणार नाही. तेव्हा आपल्या मनामधले सगळे विकार, सगळ्या कामना, वासना सगळ्या निघून गेल्या पाहिजे, तेव्हा कुठे मन पवित्र होते. म्हणजे मन पवित्र करणंसुद्धा एक साधनाच आहे. तेव्हा इथे शुची म्हटलं आहे की बाहेरची स्वच्छता आणि आतली स्वच्छता पण तेवढीच आवश्यक आहे. आपल्या मनामध्ये भक्ती, प्रेम, विश्वास, श्रद्धा, सेवा हे सगळे चांगले भाव आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मनामधले जे विकार आहे, मनाची जी चंचलता आहे ती हळूहळू आपण दूर केली पाहिजे, तरच तो खरा भक्त होऊ शकतो आणि भगवंताला प्रिय होऊ शकतो. आणि दक्ष, तो दक्ष पण पाहिजे, म्हणजे सावध पाहिजे. बरेचदा काय होतं, आपण केअरलेस असतो. म्हणजे एवढे आपण केअरलेस असतो की प्रत्येक गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. आता आपली साधना आपण नियमितपणे केली पाहिजे, पण आपण करत नाही, त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे दक्ष, कोणतंही काम करताना तुम्ही खूप सावध पाहिजे. आता बघा धृतराष्ट्र, आता दुर्योधन कितीतरी वाईट कृत्य करत होता, पण धृतराष्ट्राने कधीही मुलाला सांगितलं नाही, त्याला सावध करून दिलं नाही की अरे बाबा हे तू करतोय ते बरोबर नाही आहे. त्या वडिलांनी त्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं, तुला पाहिजे ते कर. म्हणजे वडील दक्ष नव्हते. आईवडिलांनी दक्ष राहायला पाहिजे. आपली मुलं काय करतात, कुठे जातात, काय शिकतात ह्याकडे आईवडिलांचं लक्ष पाहिजे. आणि जर ते दक्ष असेल, अलर्ट असेल, केअरफुल असेल तरच तो मुलगा चांगल्या मार्गाने जाईल. आणि आईवडिलांनी जर दुर्लक्ष केलं, तेच जर केअरलेस असेल तर तो मुलगा नक्कीच बिघडणार. म्हणजे हे दक्ष असणंसुद्धा खूप आवश्यक आहे. कोणतंही काम करताना तुम्ही एकाग्र मनानं केलं पाहिजे. समजा एखादा सेक्युरिटी ऑफिसर आहे आणि तो जर सेक्युरिटी ऑफिसर असेल किंवा दारवान असेल, तो जर झोपला तर चोर आपोआप घरामध्ये शिरतील. आता त्या वॉचमननं किती अलर्ट राहायला पाहिजे, किती दक्ष राहायला पाहिजे, त्याचे सगळीकडे लक्ष पाहिजे. त्या प्राईम मिनिस्टरचे कमांडोज किती दक्ष असतात, त्यांचे सगळीकडे लक्ष असते. कुठे काही हालचाल होत असेल तर लगेच ते जाऊन तिथे बघतात काय आहे ते. म्हणजे त्याशिवाय तुम्ही मुख्यमंत्र्याचं किंवा प्रधानमंत्र्याचं तुम्ही रक्षण करू शकत नाही.
म्हणून त्यांचे प्रधानमंत्री म्हणा किंवा चीफ मिनिस्टर म्हणा, त्यांचे जे कमांडो असतात, सुरक्षाकर्मी असतात, ते खूप दक्ष असतात, ते खूप सावध असतात. युद्धामध्ये सुद्धा आपण थोडं जरी बेसावध झालो तरी शत्रू आपल्यावर आक्रमण करेल. डोळ्यात तेल घालून तिथे जागावं लागतं, लक्ष ठेवावं लागतं की शत्रू कोणीकडून आत तर प्रवेश करत नाही ना. आध्यात्मिक जीवनामध्ये पण हे महत्त्वाचं आहे. आपण थोडं जरी दुर्लक्ष केलं तर हे सगळे शत्रू आपल्या आतमध्ये प्रवेश करतील आणि आपलं मन पवित्र होऊ देणार नाही. म्हणून दक्षता खूप आवश्यक आहे. आपण दक्ष राहायला पाहिजे. अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यतः. उदासीन उदासीन याचा अर्थ असा नाही की तो कशामध्ये भाग घेत नाही. जेव्हा स्वतःविषयी येतं तेव्हा तो उदासीन असतो. त्याच्या स्वतःच्या काहीही कामना नसतात, त्याची काहीही ॲम्बिशन नसते, त्याची काहीही महत्त्वाकांक्षा नसते. तो स्वतःच्या बाबतीमध्ये उदासीन असतो. पण मात्र जगाकडे तो उदासीन राहत नाही. जगाकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आता एखाद्या ठिकाणी अन्याय होत आहे, आता उगीचच लोकांना त्रास देत आहे, त्या ठिकाणी जर आपण उदासीन राहिलो तर त्या दुर्बलाचं रक्षण कोण करणार? तेव्हा तुम्ही उदासीन राहा, पण जेव्हा समाजाला तुमची गरज पडते तेव्हा तुम्हाला ॲक्टिव्ह पण व्हावं लागतं. तेव्हा तुम्ही तटस्थ राहून चालत नाही. तर भक्त कसा असतो? ह्या जगाविषयी उदासीन असतो की हे जग असंच राहणार आहे, ह्या जगामध्ये सुखदुःख राहणारच आहे. तेव्हा सुखदुःखामध्ये तो उदासीन असतो. ह्या जगाकडून काही मिळवण्याची त्याला गरज नसते. ह्या जगाकडून काहीतरी आपल्याला प्राप्त होईल असं त्याला वाटत नाही. त्या तुकाराम महाराजांना शिवाजी महाराजांनी एवढ्या मोठ्या देणग्या दिल्या, कपडे दिले, दागिने दिले, सगळं, पण तुकाराम महाराज उदासीन होते. ते म्हणाले की राजेसाहेब, हे घेऊन मी काय करू, ह्या सगळ्या गोष्टींची मला गरज नाही. याला म्हटलं आहे उदासीन. म्हणजे त्याच्या मनामध्ये कसलीही कामना नाही म्हणून तो उदासीन आहे. नाग महाशय ते कुणाकडूनही काहीही मदत घेत नव्हते, ते उदासीन होते. ते स्वतः मीठ खात नव्हते, साखर खात नव्हते, मिठाई खात नव्हते स्वतःच्या बाबतीत. पण त्यांच्या घरी कुणी जर आलं, जर पाहुणे आले तर त्यांना चांगल्या प्रकारचा पाहुणचार द्यायचे. त्या बाबतीत ते उदासीन नव्हते. आता त्यांना कोणी त्रास दिला तर ते एका मर्यादेपर्यंत सहन करायचे, पण जर कोणी अतिव अतिशय त्रास दिला तर ते उदासीन नव्हते. एकदा त्यांच्या खोलीमध्ये एक वकील आला आणि तिथे बसला सत्संगामध्ये आणि भगवान श्री रामकृष्णांची निंदा करू लागला. नाग महाशय उदासीन होते, पण त्यांनी बघितले की आपल्या घरी येऊन आपल्याच गुरुची हा निंदा करतो आहे. आता अशा वेळेस उदासीन राहून चालणार नाही. अरे करतो आहे तर करू द्या, काय बिघडते.
इथे ते मुळीच उदासीन नव्हते. त्यांना स्वतःला कोणी काही बोललं तरी ते सहन करणार, पण गुरुची निंदा करत आहेत. दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं की हो तुम्ही माझ्या घरी बसून असं बोलू नका, तो काही ऐकेच ना. तेव्हा नागमाशांनी बाहेर एक जोडा होता, तो जोडा हातामध्ये घेतला आणि त्या वकिलाची चांगली पिटाई करून त्याला घराच्या बाहेर हाकलून दिलं. तेव्हा गिरीश घोष म्हणाले की तुम्ही तर जोडे घालत नाही, जोडा आला कुठून? म्हणे त्याच्याच जोड्याने मी त्याला बडवलं. म्हणजे बघा, ते जरी उदासीन होते पण अशा प्रकारचे प्रसंग आले तर ते ॲक्टिव्ह पण होते, ते सहन करणारे नव्हते. म्हणजे अशा प्रकारे भक्त असतो, तो स्वतःच्या बाबतीत सहन करेल, पण त्याचे जे इष्ट आहे, गुरुदेव आहे, त्याचा कोणी अपमान केला तर ते उदासीन नसतात, ते लगेच ॲक्शन घेतात. तर इथे अशा प्रकारचे भक्त पाहिजे की स्वतःविषयी आणि जगाविषयी उदासीनता, पण जेव्हा गरज पडली आहे, समाजाला मदत करायची आहे, तेव्हा मात्र ते मदतीला धावून जातात. ते असं म्हणत नाही की जग त्याचं काय खोटं आहे, मायाच आहे असं म्हणून ते सगळं उडवून देत नाही. त्यांच्या बाबतीत ते उदासीन असेल. एक उदासीन संप्रदाय पण आहे, त्यांना स्वतःला कशामध्येही इंटरेस्ट नाही, म्हणजे कामनाच नाही आहे, म्हणून ते उदासीन आहे. त्यांना काही महत्त्वाकांक्षाच नाही, त्यांना काही जगाकडून अपेक्षाच नाही, मग ते कशाला ॲक्टिव्ह होतील? पण जर समाजाचं कल्याण करायचं असेल, तुकाराम महाराजांनी किती लोकांना प्रबोधन केलं, किती भजनं लिहिली, अभंग लिहिले, त्या बाबतीत ते उदासीन नव्हते. लोकांना चांगल्या मार्गावर आणण्यासाठी ते उदासीन नव्हते. स्वतःच्या बाबतीत उदासीन होते, त्यांना काही नको होतं, दोन वेळा जेवण मिळालं की पुरेसं, पण मात्र जगाच्या बाबतीत ते उदासीन नव्हते. तेव्हा अशा प्रकारचा भक्त पाहिजे, स्वतःच्या विषयी उदासीन पाहिजे, काही महत्त्वाकांक्षा नाही, काही अपेक्षा नाही, पण जगासाठी मात्र जेवढं आहे तेवढं आपण कार्य केलं पाहिजे, जेवढी मदत करता येईल तेवढी मदत केली पाहिजे. गतव्यथ म्हणजे तो सगळ्या दु-, त्रासांपासून मुक्त असतो. गतव्यथ म्हणजे सगळ्या व्यथा निघून गेल्या. आता सगळ्या व्यथा निघून जात नाही. आपल्याला माहिती आहे की शरीर धारण केलं की शरीराला व्यथा असतातच, पण हा भक्त भगवंतावर अवलंबून आहे. ह्याला जरी काही त्रास झाला, व्यथा झाल्या तरी त्या व्यथा त्याला जाणवत नाही किंवा तो त्या व्यथांचा प्रतिकारही करत नाही, कारण त्याला माहिती असते की हे सगळं शरीरासंबंधी आहे, भगवंत आपल्या हृदयामध्ये आहे, त्यांना तर काहीच त्रास होत नाही, त्यांना काहीच व्यथा होत नाही, म्हणून तो कोणत्याही व्यथेला मनावर घेत नाही. ह्या जगामध्ये त्याला किती दुःख झाले, किती त्रास झाला तरी तो विचलित होत नाही. म्हणजे त्याच्या सगळ्या व्यथा तो सोडून देतो, त्या व्यथाची तो मुळी चिंता करत नाही. जसे भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे, शरीर जाने दुःख जाने मन तुम्ही आनंदित थेको. म्हणजे शरीर आणि दुःख हे एकमेकावर कार्य करतात, पण मना तू मात्र आनंदात राहा. तू कशाला दुःखामुळे दुःखित होतो, तू भगवंताच्या चरणी राहा. तो तर आनंद स्वरूप आहे, तिथे दुःखाला कुठे लवलेशही नाही आहे. तर अशा प्रकारे गतव्यथ म्हणजे त्याला व्यथा जाणवत नाही, कारण त्याचं मनच तिथे नाही, मनच भगवंताच्या चरणी आहे. तेव्हा शरीराचं काय होतं काय होत नाही त्याला माहिती असते. हे शरीर नश्वर आहे, याला जन्म आहे, मृत्यू आहे, जरा आहे, व्याधी आहे, जे काही निसर्गाचे नियम आहे त्याप्रकारे शरीर राहणार. तो ह्या सगळ्या गोष्टी मनावर घेत नाही, कारण त्याला माहिती असते की हे शरीरच अनित्य आहे, म्हणून तो तेवढं मनावर घेत नाही. तेव्हा गतव्यथ, ज्याच्या सगळ्या व्यथा निघून गेलेल्या आहे. सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी म्हणजे काही काही लोक असतात सतत काही ना काही काही ना काही काही ना काही करतच राहतात, म्हणजे नवीन नवीन प्रकल्प आरंभ करतात. अरे बाबा, तुमचं वय आता सत्तर झालेलं आहे, साठ झालेलं आहे, आता कशाला नवीन गोष्टी आरंभ करता? आतापर्यंत जे केलेलं आहे तेच सांभाळत नाही आणि पुढं तुम्ही वाढवता. तर भक्त हे असं करत नाही. आता रिटायर झालेला आहे, साठ वर्ष झालेलं आहे, आता पुन्हा दुसरी नोकरी घ्यायची गरज काय? पुन्हा दुसरी नोकरी आरंभ करायची गरज काय? आयुष्यभर केली की गुलामी, आता पैसे जमवले की आता पुन्हा पैशाची गरज काय आहे? पण लोभ असतो, पैशाची हाव असते. नाही नाही मी काम करू शकतो मग केलं पाहिजे. अरे बाबा, काम करू शकतो, आता तुम्ही सेवा करा, पैसे घेऊन नोकरी करू नका, गुलामी करू नका. आमच्या आश्रमामध्ये कितीतरी असे सेवानिवृत्त लोक आहेत, रिटायर झाल्यावर ते सेवा देतात, मठामध्ये सेवा करतात. आता अशी सेवा द्या ना, तुमचं कल्याण होईल, भगवंताचं कार्य करा. त्यापेक्षा तुम्ही पुन्हा दुसरी नोकरी घेता. आता चार फॅक्टरी आहे, तर तो अजून एखादी फॅक्टरी उडवतो उघडतो आणि फॅक्टरी उघडतो आणि पुन्हा तो नवीन व्याप वाढवून घेतो. म्हणजे रजोगुणी भक्त काय करतो, मरेपर्यंत काही ना काही काही ना काही करतच राहतो. त्यामुळे त्याला भगवंताचं स्मरण करायला वेळच कुठे मिळते. खूप व्याप वाढवून ठेवतो आणि मग तो व्याप सांभाळत नाही, मग सगळं काही बुडते. आता बघा, आपलं एक उदाहरण बघा. आपल्या तिथे कामत इडली, कामत हॉटेल होतं. आता कामत हॉटेल तिथे इडली चांगली बनवायची. आता कामतने काय केलं, त्या इडलीचे दुकानं एवढे वाढवले की त्या इडलीची क्वालिटीच डाऊन झाली. आता आपल्याला फार तुरळक कामत हॉटेल दिसते. आता बहुतेक हॉटेल बंद झालेले आहे, कारण सुरुवातीला पैसे मिळायला लागले आणि तो आपला व्याप वाढवत गेला. कुणालाही त्यांनी अधिकार दिले, कोणीही नाव वापरू शकते कामत हॉटेल. आता अशा प्रकारे लोकांकडून पैसे घेऊन त्यांना परमिशन दिली की तुम्ही आमच्या नावाने काढा, आणि ते लोक ते स्टँडर्ड मेंटेन करू शकले नाही, म्हणून शेवटी कामत इडलीचं नाव बदनाम झालं. पण हैदराबादला मी होतो. हैदराबादला पुल्लारेड्डी नावाचे एक भक्त होते, पुल्लारेड्डी, आणि त्यांची मिठाई म्हणजे सगळ्या आंध्रामध्ये फेमस आहे. एकदम शुद्ध तुपाची मिठाई करतात. त्यांचं राहण्याचे ठिकाण आहे कर्नूल आणि हैदराबादला ते होते. कर्नूलला ते जायचे, कर्नूलला पण त्यांनी कॉलेज वगैरे सुरू केलं होतं. तर ते कर्नूलला आणि हैदराबादला राहायचे. त्यांनी दोन ठिकाणी दोनच दुकानं टाकली आणि दोन्ही दुकानामध्ये एवढी गर्दी, खूप गर्दी. त्यांना लोकं खूप आग्रह करू लागले की तुम्ही तुमच्या शाखा वाढवा, तुम्ही विशाखापट्टणमला, विजयवाड्याला तुमच्या शाखा उघड्या उघडा. ते म्हणाले की मी माझ्या शाखा कुठेही उघडणार नाही. जे मी स्वतः बघू शकतो, जे स्वतः मी करू शकतो तेवढ्याच शाखा मी ठेवेल. त्यांनी आयुष्यभर दोनच शाखा ठेवल्या, पण दोन्ही शाखामध्ये त्यांनी क्वालिटी मेंटेन केली. म्हणून आजसुद्धा पुल्लारेड्डीचं स्वीट किंवा मिठाई आंध्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे त्यांनी खूप वाढवलं नाही. म्हणून इथे भगवंत म्हणतात सर्वारंभ परित्यागी, म्हणजे तो काही नवीन नवीन गोष्टीचा आयुष्यभर आरंभच करत राहत नाही, तर या सगळ्या गोष्टींचा तो त्याग करतो, कमीत कमी गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. तो भगवंताला प्रार्थना करतो की भगवंता माझं काम कमी करून दे, माझा सगळा वेळ या कामामध्येच जातो, त्यामुळे तुझं भजन करायला मला वेळच मिळत नाही, तर माझं काम कमी करून दे. खरा खरा भक्त अशी प्रार्थना करतो. आणि बाकीचे माझा व्याप वाढून दे. हा तुमचा या संसारातला व्याप वाढला तर तुमचं मन चंचल होईल, पैशाच्या मागे धावेल, तुम्ही लोभी व्हाल आणि भगवंत तुम्हाला प्राप्त होणार नाही. असा भक्त काही भगवंताला प्रिय होऊ शकत नाही. म्हणून इथे भगवंताने आपल्याला सांगितलं आहे की भक्तांसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत. तर इथे अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथ सर्वारंभ परित्यागी योमद भक्त समे प्रिय. तर अशा प्रकारचा भक्त मला प्रिय आहे की जो कसलीही आशा करत नाही, काही अपेक्षा करत नाही, आणि अनपे अनि अनपेक्ष, आणि जो पवित्र आहे मनाने आणि बाहेरून, आणि जो दक्ष आहे आपल्या साधनेविषयी, स-, संसाराविषयी, सगळ्या गोष्टीमध्ये तो खूप सावध आहे, केअरफुल आहे, शुचिर्दक्ष. आणि जो उदासीन आहे त्याला काही महत्त्वाकांक्षा नाही आहे, त्याला काही इगो नाही आहे, उदासीन, त्याचे सगळे दुःख निघून गेलेले आहे, कारण त्याचं मन आता भगवंतामध्ये रमलेलं आहे, त्याला आता भगवंतापासून आनंद मिळतो, त्यामुळे त्याला दुःख स्पर्शही करू शकत नाही आणि तो नवीन नवीन कामाचा व्यापही वाढवत नाही. अशा प्रकारचा जो भक्त आहे तो मला अतिशय प्रिय आहे, असं भगवंतांनी या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा हे सगळे गुण आपण आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपण भगवंताचं प्रिय होऊ आणि आपल्याला भगवंत दर्शन देतील, आपल्यावर कृपा करतील आणि आपलं जीवन धन्य करतील. हेच आपल्याला या श्लोकावरून शिकायचं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ॐ तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.